मित्रांनो, हिंदी फिल्म इंडस्ट्री असो किंवा मराठी, कुठेही कलाकारांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. खूप वेळा कलाकारांच्या सौंदर्यावरून किंवा त्यांच्या आवाजावरून त्यांना ट्रोल केलं जातं. आता अशाच कारणावरून एका लोकप्रिय अभिनेत्रीने इंडस्ट्रीत आलेला धक्कादायक अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. सध्या स्टार प्रवाह वाहिनीवरील पिंकीचा विजय असो या मालिकेत आरती मोरे ही मुख्य भूमिका साकारत आहे. काही दिवसापूर्वीच तिची या मालिकेत एंट्री झाली. तिचा पहिलाच प्रोमो चांगलाच गाजला होता. अनेकांनी तिचं कौतुकही केलं. पण आरतीचा हा प्रवास सोपा नव्हता. संघर्ष काळात तिने अनेक ठिकाणी ऑडिशन दिल्या. लोकमत फिल्मीला दिलेल्या एका मुलाखतीत आरती म्हणाली, हो, मी खूप रिजेक्शन ऐकलेत. माझा चेहरा हिरोईन मटेरियल नाही असं अनेक वेळा मला म्हटले गेलंय. अगदी ऑडिशन आवडली असूनही मला नकार दिला गेलाय. म्हणजे साऊथमध्ये अगदी साधा चेहरा, चपट्या नाकाच्या जरी असल्या तरी तिथल्या हिरोईन असतात. पण आपल्याकडे सौंदर्याची प्रमाण भाषा वेगळी आहे. हिरोईनसारखाच फेस असला पाहिजे असा आग्रह असतो. रोजच्या व्यवहारातले चेहरेही हिरोईन असू शकतात. त्यामुळे मला नकार पचवावे लागले आहेत. पण तरीही मी ऑडिशन दिलेलं थांबवलं नाही. मला नंतर ज्या भूमिका मिळाल्या त्या सगळ्याच मी मनापासून केलं, असं म्हणत तिने इंडस्ट्रीत आलेला अनुभव आपल्यासोबत शेअर केला आहे. मात्र तुम्हाला आरती मोरे ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.